पुढे पुढे कारण काय असं काही नाहीये बावनकुळे हे माझे चांगले मित्र आहेत अनेक दिवसापासून त्यांना वाटत होतं की आपण एकदा येऊन तुमच्याकडे चहा प्यायची म्हणून ते आज आले कॅज्युअली चहा घेतली आणि ते गेले बाकी इतर कोणतीही राजकीय चर्चा नाही एक मित्रत्वाच्या नात्याने ते आज आले होते प्रोजेक्टसाठी नाही आम्ही मंत्रालय कुणाचा मोठं छोटा हा विषय आमच्याकडे नव्हता आम्ही एक मित्र म्हणून भेटलो त्याच्यामध्ये सुलेखा कुंभाराचा एक त्यांच्या प्रोजेक्टचा विषय होता त्या विषयासाठी त्यांना काही अधिकार द्यायचे होते आणि म्हणून आता मुख्यमंत्र्यांशी सुद्धा आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये बावनकुळे साहेबांनी मी आम्ही चर्चा करणार आहोत आणि तो ड्रॅगन पॅलेसचा जो काही तो विषय आहे सुलेखा कुंभाराचा तो सुद्धा मार्गी लावायचा नाही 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 ना, ना, निधीची काही नाराजगी नाही काल माझं दादांशी सुद्धा कॅबिनेटच्या पहिले त्यांच्याशी भेटही झाली त्यांच्याशी बोलणं झालं आणि त्यांनी मला आश्वासन दिल्याप्रमाणे काल त्यांच्या फायनान्सच्या जे काही ओपी गुप्ता आहेत त्यांना त्यांनी निर्देशही दिलेले आहेत की शिवसेनेच्या चर्चा करून निर्णय निश्चित निश्चित काय झालेलं आहे की फायनान्स डिपार्टमेंटने साठ टक्क्याचा जी आर काढलेला आहे परंतु आणखीन ते निधी आणखी आलेला नाही त्याच्यामुळे सर्वच मंत्राची अशी अपेक्षा होती की अर्थमंत्री साहेबांशी बसावं चर्चा करावी आणि एक सिस्टीम ज्याला म्हणतो आपण ते सिस्टीम लावण्याचा प्रयत्न करावा अजित पवारांनी नाही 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 अजित दादा ते बोलले असेल मुश्किलपणे बोलले असेल परंतु आमची त्यांची वन टू वन चर्चा झालेली आहे आता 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 सध्याला आमचे कोणतेही वाद नाहीत आणि जेव्हा एकमेकांशी संवाद होतो त्यावेळेला या वादाला अर्थ राहत नाही ठेवली असेल तर ठीक आहे ना निवडणूक ह्या निवडणूक असतात निवडणूक आयोगाने तो निर्णय घ्यायचा असतो वाढची जेव्हा पुनर्रचना होते त्या टायमाला हे सर्व अधिकार हे आयुक्तांना असतात आणि इलेक्शन कमिशनरच्या अधिकाऱ्यांना असतात त्यांनी प्रवाह कसा ठेवायचा कसा निवडायचा कोणत्या बाउंड्री असल्या पाहिजेत या संदर्भामध्ये निर्णय घेण्याचा अधिकार हा त्यांना असतो आणि ती माहिती त्यांनी निवडणूक आयोगाकडे द्यायची असते आणि निवडणूक आयोग त्याच्यावर शिक्कामोर्तब करतो द्या वर्ष शिवसेना मला बोलायचं नाही असे फार येतात फार जातात मी त्याच्यावर काही ओळख पंचवीस वर्षीय शिवसेनेचा आता त्यांना जाऊ द्या करू द्या ना काय करायचं जे काही लिगल असेल ते पाहिलं ना मी म्हणून त्याच्यावर चर्चा करण्यात काही मला अर्थ नाही मला इंटरेस्ट पण नाही असे दलाल मार्केटमध्ये भरपूर फिरत असतात पंचवीस वर्षीय शिवसेनेचा झेंडा महापालिकेवर पण यंदा मुंबई महापालिकेवरती यावर आता आणखी कोणतीही चर्चा झालेली नाही आम्ही महायुती म्हणून लढण्याची आमची सगळ्यांची मानसिकता आहे या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा हे बसून निर्णय घेणार आहेत म्हणून त्या बाबतीमध्ये कोणताही निर्णय आता पण झालेला नाही ते काय बोलले ते मी ऐकलेलं नाही परंतु आम्ही माहितीमध्ये लढणार आहोत जयंत पाटील अनेक महिन्यापासून किंवा वर्षापासून नाराज आहेत असं एकंदरीत दिसतंय त्यांच्या पक्षामध्ये त्यांची काय कोंडी होत असेल तर त्याची कल्पना नाही परंतु जयंत पाटलाचं मन तिथं रमत नाही हे वस्तुस्थिती आहे संदर्भात काही चर्चा नाही हे वरिष्ठ पातळीवर चर्चा होतात याबद्दलची माहिती मला नाही नाही या संदर्भात मला माहिती नाही त्यांच्या खात्यात काय झालं अ तुम्हाला काय पडलंय त्याच्याशी एकदा होऊ द्या ना त्याचं त्याचं होऊ द्या तुम्ही एनडीओ वाल्यांनी ते काही मोहीम ठेवली ना ती मला आम्हाला कळते तुम्हाला जी काही प्रॅक्टिस करायची नाही मीडिया ट्रायल ते तुम्ही करत बसा ना मी तुम्हाला ऑब्जेक्शन कुठे घेतलंय म्हणून तुम्ही तुमचं काम करत राहा जे काही जेव्हा तोंडावर पडेल ना त्या टायमाला सांगेल मी त्यांना सांगेल बावनकुले मुलाखत बावन कुले साहब ये मेरे दोस्त हैं हमारे बहुत सालों से संबंध है आज वो मेरे लिए मेरे पास आए थे चाय पीने के लिए उसके सिवाय कोई भी हमारा पॉलिटिकली बात नहीं हुई और एक विषय जरूर हुआ वो तो सुलेखा कुंभारे का कोई प्रोजेक्ट चल रहा है नागपुर में उसके लिए उनको थोड़ा सा हेल्प करो ऐसा उन्होंने मुझे कहा है और हम उनको मदद करेंगे